आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेल्या पुलांची यादी तयार करण्यात येत आहे. शिंदखेडा तालुक्यातील सर्वाधिक वर्दळ असलेल्या शिंदखेडा ते शिरपूर मार्गावरील सुकवद येथील तापी नदीवर बांधण्यात आलेला ब्रिटिशकालीन पूल कमकुवत झाला असला सदर पुलावरून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी असली तरी अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. याच रस्त्यावरून पुढे गिधाडे गावातून विद्यार्थी ST बसनं शिंदखेडा येथे शिकण्यासाठी येतात, परंतु या रस्त्यावरून शासनाच्या ST buses बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची चांगलीच कुचंबना होताना दिसून येते आहे. या पुलाच्या दुरुस्तीसाठी पुलावरील अवजड वाहतूक काही दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. दुरुस्तीचं काम झाल्यानंतर हलक्या वाहनांची वाहतूक सुरू करून अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी केली होती. सदर पुलावरून अवजड वाहने जाऊ नयेत म्हणून सुरुवातीला सार्वजनिक बांधकाम विभागानं दक्षता घेतली. पुलाच्या दोन्ही बाजूला मातीचे ढिगार टाकले होते. परिणामी अवजड वाहनांची वाहतूक नव्या पुलावरून चालू होती, परंतु काही दिवसांनी ते मातीचे ढिगार काढून घेतले आणि त्यानंतर अवजड वाहने पुलावर येणार नाहीत यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी कमान उभी केली होती. परंतु सध्या सदर लोखंडी कमानी रस्त्याच्या बाजूला तुटलेल्या अवस्थेत पडल्या आहेत. या पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असल्याचं नाव फलक लावण्यात आलं, तरी देखील ट्रक, डंपर, टँकर आणि अन्य अवजड वाहने या पुलावरून धावत असल्याची बाब उघड झाली आहे. सध्या बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष झाल्यानं पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागानं झोपेचे सोंग घेतलं असल्याची चर्चा रंगली आहे. सदर पुलावरून अवजड वाहने गेल्यास हादरे बसतायत. ही वाहतूक सुरूच राहिली तर पूल कोसळण्याची भीती व्यक्त होतीये. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याविषयी वेगवेगळ्या प्रसार माध्यमांद्वारे बातम्या देखील प्रसारित करण्यात आल्या होत्या. तसेच संबंधित कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग धुळे येथील अभियंता पंडागळे यांना याविषयी माहिती देण्यात आली होती. परंतु प्रशासन मोठी दुर्घटना होण्याची वाट तर पाहत नाही ना, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. सदर पुलावरून अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी जनतेतून होतीये.
JB TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत सुकवद पूल, तापी नदीवर बांधण्यात आलेल्या सुकवद पूलजवळ. हा जो सुकवतचा जो पूल आहे हा ब्रिटिशकालीन पूल असून या पुलाला एक प्रशासनाद्वारे कमकुवत घोषित करण्यात आलेला आहे. परंतु या पुलावरून कमकुवत घोषित केल्यानंतर अवजड वाहनांची जी वाहतूक आहे प्रशासनाद्वारे बंद करण्यात आलेली आहे. परंतु पाहण्यात आलेलं आहे की या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक जशीच्या तशी सुरू आहे. आणि आपण पाहू शकतो महाराष्ट्रात मवाड तालुक्यातील एक इंद्रायणी नदीवर बांधण्यात आलेला जो पूल आहे, इंद्रायणी नदीवर बांधण्यात आलेला जो लोखंडी पूल होता हा असा जीर्ण अवस्थेत होता. त्यालाही प्रशासनाने कमकुवत घोषित केलं होतं, परंतु त्यांची काही देखभाल त्या प्रशासनातर्फे केली नाही आणि तो पूल एकाएक तो पडून गेलेला आहे आणि त्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. या पुलावरून खूपच अवजड वाहनांची जी वाहतूक चालू असल्यामुळे हा ब्रिटिशकालीन पूल भविष्यात या ठिकाणी मोठी दुर्घटना होऊ शकते आणि येणाऱ्या ज्या काळात या पुलावरून काही मोठी दुर्घटना जर झाली तर लोकांचं जे मत आहे, जनतेचं मत आहे, ती जनता म्हणते की या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहे का, असं या जनतेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. तरी नागरिकांच्या मते प्रशासनाने या ठिकाणी मोठी सोय करावी आणि अवजड वाहनांची वाहतूक या ठिकाणी बंद करण्यात यावी.